नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ब्रह्मकुमारीज उरण केंद्रात दहावी व बारावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रेरणादायी सन्मान सोहळा. एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी ब्रह्मकुमारीज राजयोग ध्यान केंद्र उरण येथे एक विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात दहावी व बारावीच्या बोर्ड परीक्षेत पंच्याहत्तरपेक्षा पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. उरण येथील विविध शाळांमधून तीसहून अधिक विद्यार्थी, काही पालक या कार्यक्रमात सहभागी झाले. या उपक्रमाचे उद्दिष्ट होते विद्यार्थ्यांना प्रेरणा देणे, आत्मिक बळ प्रदान करणे आणि जीवनात सकारात्मकता व एकाग्रता निर्माण करणे. कार्यक्रमाची वैशिष्ट्ये. कार्यक्रमाचे संचालन बी के प्रियांका बहेन यांनी उत्साही व संयमित पद्धतीने केले. बी के तारादिदी, जे उरण केंद्राच्या इन्चार्ज आहेत, त्यांनी राजयोग ध्यान अभ्यासक्रमाचे महत्त्व समजावून सांगितले. त्यांनी स्पष्ट केले की ध्यानाच्या नियमित सरावाने मनाची एकाग्रता, आत्मविश्वास आणि शांतता यामध्ये वाढ होते. सी ए बी के कुमुदिनी बहन यांनी डिजिटल डॉक्स डिटॉक्स विषयावर मार्गदर्शन केले. मोबाईल आणि सोशल मीडियाचा योग्य व मर्यादित वापर विद्यार्थ्यांसाठी किती आवश्यक आहे, हे त्यांनी सोप्या भाषेत स्पष्ट केले. बी के प्रमोदभाई यांनी सांगितले की जीवनातील मोठमोठ्या अडचणी व आव्हानंही या राजयोग ध्यानाच्या सरावाने सहजतेने पार करता येतात. आत्मिक बळ आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे मानसिक स्थैर्य प्राप्त होते. विशेष अतिथी वयाने ज्येष्ठ पत्रकार श्री दिनेश पवार यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत पालकांशी संवाद ठेवण्याचे, त्यांचा आदर करण्याचे व त्यांच्यासोबत दररोज काही वेळ घालवण्याचे महत्त्व अधोरेखित केले. शांततेचा अनुभव राजयोग ध्यान. सर्व विद्यार्थ्यांनी तीन मिनिटांचे राजयोग ध्यान अनुभवले, ज्यामध्ये त्यांनी अंतर्मनातील शांती, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा अनुभवली. या अनुभूतीमुळे विद्यार्थ्यांमध्ये मानसिक स्थिरता आणि आनंद निर्माण झाला. राजयोग अभ्यासक्रम व समुपदेशन, सर्वांसाठी खुलं आमंत्रण. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना ब्रह्मकुमारीच्या सात दिवसांचा राजयोग ध्यान अभ्यासक्रम करण्यासाठी मुक्त आमंत्रण देण्यात आले. हा अभ्यासक्रम पूर्णतः विनामूल्य आणि सर्वांसाठी खुला आहे. विद्यार्थ्यांना हेही सांगण्यात आले की त्यांना करिअर, अभ्यास, मनाची अस्वस्थता आणि ताण या संदर्भात सल्ला हवा असल्यास ते कधीही ब्रह्मकुमारीज उरण केंद्रात मोफत समुपदेशनासाठी येऊ शकतात. हे केंद्र त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमी खुले आहे. हा कार्यक्रम केवळ गौरवाचा नव्हता, तर विद्यार्थ्यांसाठी नवीन दिशा, प्रेरणा आणि आत्मिक जागृती देणारा अनुभव ठरला. यशस्वी भवितव्यासाठी आत्मशक्ती, संयम, सद्विचार व मूल्याधारित जीवनशैली यांचे महत्त्व या उपक्रमामधून प्रभावीपणे अधोरेखित झाले. ओम शांती. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatil, सौतृप्ती भोईर, उरण.